राधानगरी मतदारसंघातील महापूर, दुष्काळ असे अनेक प्रश्न दहा वर्षात सुटलेले नाहीत, मग प्रकाश आबिटकर हे कसले कार्यसम्राट आमदार? यांना तर आम्ही काँग्रेसवाल्यांनी आमदार केलं होतं, मात्र यावेळी त्यांचा पराभव निश्चित असल्याचा जोरदार प्रहार काँग्रेसचे राधानगरी तालुका अध्यक्ष हिंदुराव चौगले यांनी केला. ठिकपुर्ली तालुका राधानगरी इथं झालेल्या महाविकास आघाडीच्या प्रचारसभेत ते बोलत होते. चौगले पुढे म्हणाले, लोकांनी कार्यसम्राट म्हणावे असं काम या मतदारसंघात झालेलं नसताना विद्यमान आमदार स्वतःच स्वतःला कार्यसम्राट कसं काय म्हणून घेतात? त्यांना आम्ही आमदार केले ही त्या प- परिस्थितीतील आमची भूमिका होती, परंतु आता मात्र परिस्थिती वेगळी आहे. राज्यात सत्ता परिवर्तन करण्यासाठी व महाविकास आघाडीचे सरकार येण्यासाठी के पी पाटील यांना विधानसभेत मोठ्या मताधिक्यानं पाठवण्याची काँग्रेस म्हणून आमची भूमिका आहे. साखर कारखानदारीत के बी पाटील यांनी बिद्री साखर कारखान्याला महाराष्ट्रात नंबर एकचं स्थान मिळवून दिलं असून त्यांचा कारभार विकासाभिमुख आहे. अशा आमदारांची राधानगरी विधानसभा मतदारसंघाला गरज आहे. यावेळी माजी आमदार के पी पाटील, गोकुळ दूध संघाचे माजी संचालक पी डी धुंदरे, संचालक प्राध्यापक किसन चौगले, रणजित पाटील, भोगावती साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष धैर्यशील पाटील कोलावकर, राजेंद्र भाटळे यांची भाषणं झाली. माजी सरपंच सुनील चौगले यांनी प्रास्ताविक व स्वागत केले. यावेळी विश्वास पाटील, विनय पाटील, शरद पाटील, पी डी चौगले, तानाजी चौगले, शुभम पाटील, संग्राम देवकर, बाबूराव टिपुगडे आदींसह नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.